महिंद्रा महिंद्रा कोमरचा जे आर शोधून काढला आणि घेऊन आले असे मराठीचा जे आर चार महिने दिल्लीत पडून होता त्यासाठी गेले आणि ते घेऊन आले आमचे सांस्कृतिक मंत्री ज्यांचा आपण सत्कार करत आहोत जे आपले मूळचे रेबतपूरचे आहेत ते आणि दुसरा ज्यांचा माझा कट्टा हा जगात लोकप्रिय आहे जगात आधी गेल्या आठवड्यावर आपण जे काही दाखवतात ते काही आवडत नाही त्या ठिकाणी संमेलनासोबत जागतिक मराठी अकादमीच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं असो अनेक साहित्यिकांशी अतिशय जवळचा स्नेह हो। कलाकारांशी अतिशय जवळचा स्नेह हो। महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यातल्या कार्यकर्त्यापासून ते वरिष्ठ नेत्यांपर्यंत अनेकांशी अतिशय जवळचा आपुलकीचं नातं असलेलं व्यक्तिमत्व आदरणीय शरद पवार साहेबांचं त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभ हस्ते आणि बाकी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये ज्यामध्ये मराठी भाषामंत्री उदय सामंतसाहेब सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार आणि त्याजवळ मंत्री करतीय छोटा माइक प्लीज विठ्ठल हॅलो वेगवेगळ्या खात्यांचा मंत्रीपदाचा निवास सांभाळताना त्यांनी केलेलं काम आपल्या समोर हो आहे मराठी भाषा मंत्री या नात्याने आज जागतिक मराठी अकादमीच्या व्यासपीठावरती सावंत साहेब आहेत स्वागताध्यक्ष या नात्याने चंद्रकांत दळवी त्यांचं स्वागतासोबत आहेत उदय सामंत साहेबांचा सा सन्मान करून झाल्यानंतर युवकांसमोर अतिशय आति, आदर्शवत असलेलं नाव हे अहमंतराव गायकवाड सरांचं आहे जागतिक मराठी अकादमीच्या प्रवासामध्ये सुद्धा सरांचं उद्योजक या नात्याने नव्हे तर साहित्यप्रेमी या नात्याने सुद्धा संमेलनाच्या व्यासपीठावरती सर असतात पुण्यामध्ये पार पाडलेल्या संमेलनाचे स्वागत असतात जागतिक मराठी गौरव पुरस्कार पत्रकारितेतल्या तीस वर्षांच्या त्यांच्या कारकिर्दीसाठी आणि त्यांच्या मेहनतीसाठी त्यांनी घेतलेल्या कष्टांसाठी आपण प्रदान करतो आहोत गेल्या तीस वर्षांचा काळ हा पत्रकारितेसाठी आणि समाज मनासाठी प्रचंड बदलाचा होता त्या बदलांना आणि पत्रकारितेतल्या आव्हानांना ज्या तात्तिक अंडेग्रस्त सामोरे गेलेले आहेत त्यासाठी आपण त्यांना विशेषत्वाने हो, ज्या आहोत पुरस्कार सोहळ्याला आपण सुरुवात करतो आहोत मी आदरणीय शरद पवार साहेब आपल्याला विनंती करते यावर्षीचे जे आमचे पुरस्काराचे जवळच पुन्हा भेटूयात नमस्कार धन्यवाद योगीजी च्या पुरस्काराचा